ग्रामीण भागामध्ये ग्रामविकास सेवामार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. या योजनांची प्रभावी व जलद गतीने अंमलबजावणी व्हावी, या योजनांचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा, ग्रामीण भागातील लोकांचं जीवनमान उंचावं, ग्रामीण भागामध्ये एक लोकचळवळ निर्माण व्हावी आणि ग्रामीण नागरिकांना सर्व सेवा ज्या आहेत त्या सुलभतेने मिळाव्यात, हा उद्देश ठेवून महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज हे अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या अभियानाच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत विकास व्हावा हा या अभियानाचा मूळ उद्देश आहे. या अभियानाची सुरुवात ही दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामसभेच्या माध्यमातून होणार आहे. ग्रामसभेच्या माध्यमातून सर्व लोकांना ह्याचं महत्त्व सगळ्यांना सांगितलं जाणार आहे. योजनेमध्ये नेमकं काय काय आहे याची सगळी माहिती या ग्रामसभेच्या माध्यमातून या ठिकाणी दिली जाणार आहे. हे अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यस्तरावर प्रशिक्षण झालेलं आहे, जिल्हास्तरावर सुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे आणि तालुका स्तरावर सर्व सरपंच, सर्व ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक आणि केंद्रचालक या सर्वांचं प्रशिक्षण तालुका स्तरावर घेण्यात आलेलं आहे. या अभियानामध्ये ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्याच्यात त्या बाबी म्हणजे सुशासनयुक्त पंचायत, म्हणजे आपले जे गावातलं प्रशासन आहे ते सुशासन असलं पाहिजे. त्यासाठी ज्या ग्रामपंचायतीमार्फत ज्या लोकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आहेत त्या वेळेत मिळाव्यात, सर्व सुविधा वेळेत मिळाव्यात आणि ॲपच्या माध्यमातून मिळाव्यात. ह्या सुविधा मिळाव्यात म्हणून शासनाने मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्रामसंवाद इत्यादी ॲप्लिकेशन तयार केले आहेत. ते सुद्धा लोकांनी डाउनलोड करावेत आणि शासनाच्या योजनांची माहिती घ्यावी, हे सुद्धा या अभियानामध्ये अपेक्षित आहे. त्याच पद्धतीनं सक्षम पंचायत, आपली जी ग्रामपंचायत ती सक्षम झाली पाहिजे, 100% कर वसुली झाली पाहिजे, 100% पाणीपट्टी वसुली झाली पाहिजे आणि वेगवेगळे उपक्रम जे आहेत, उदाहरणार्थ समजा एखादी शाळा असेल, शाळेला एखादी चांगली रंगरंगोटी करायची असेल तर त्यासाठी लोकवर्गणी गोळा करणे, एखादी समजा कुठला वनराई बंधारा बांधणे, लोकसहभागाच्या माध्यमातून वनराई बंधारा बांधणे, या गोष्टीसुद्धा आपल्याला या अभियानातून घ्यावयाच्या आहेत. तिसरा ह्याच्यातला मुद्दा आहे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, म्हणजे पाण्याचा ताळेबंद गावांनी मांडला पाहिजे की आपल्या शिवारामध्ये वर्षभरामध्ये पाणी मिळतंय किती आणि आपण खर्च किती करतो याचासुद्धा ताळेबंद त्याच्यामध्ये आला पाहिजे. स्रोत बळकटीकरण केले पाहिजेत. आपल्या गावातलं जे तलाव आहे, नदी आहे, हे पुनरुज्जीवित केले पाहिजेत. एखादी जुना झालेला आड आहे, बुजलेला आड आहे, त्याला उपसा करणं, त्याच्यातलं गाळ काढणं लोकसहभागाच्या माध्यमातून आणि तिथलं पुनरुज्जीवित करणं आणि त्या पाण्याचा वापर करणं हे सुद्धा ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे. त्याच पद्धतीनं छतावरील पाण्याचं संकलन, म्हणजे गावामध्ये नवीन घर जर एखादी झालं तर तिथे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे छतावरील पाणी संकलित करून ते जमिनीमध्ये मुरवलं पाहिजे. सौर ऊर्जेचा वापर केला पाहिजे. लोकांनी सौर ऊर्जेचे जे पॅनल्स आहेत ते घरावर बसवले पाहिजेत आणि सौर ऊर्जेचा वापर वाढवला पाहिजे. एक व्यक्ती एक झाड ही सुद्धा संकल्पना या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक गावामध्ये राबवायची आहे. एकल वापर जे प्लास्टिक आहे, सिंगल यूज प्लास्टिक, त्यालासुद्धा आपल्याला बंदी आणायची आहे आणि ती 100% अंमलबजावणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. SLWM म्हणजे सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनसुद्धा आपल्याला या माध्यमातून करायचे आहे. गावागावामध्ये ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी शोषखड्डेसुद्धा बांधून आपल्याला त्या पाण्याचं निचरा करायचा आहे. या अभियानामधला चौथा मुद्दा आहे मनरेगा व इतर योजनांचा अभिसरण. या योजनेच्या माध्यमातून गावातल्या जे 100% मजूर आहेत त्यांना आपल्याला 100 दिवसाचा रोजगार द्यायचा आहे. या रोजगाराच्या माध्यमातून वेगवेगळे ॲसेटसुद्धा आपल्याला क्रिएट करायचे आहेत. उदाहरणार्थ विहीर असेल, जलतारातील शोषखड्डे असतील, निर्मल शोषखड्डा असेल, त्याच पद्धतीने जनावरांचा गोठा असेल, शेळीपालन शेड असेल, कुक्कुटपालन शेड असेल, या आपल्याला या ठिकाणी राबवायचं आहे. पण ह्या योजना नरेगातून राबवताना त्याला दुसऱ्या योजनांची जोड देऊन आपल्याला जास्तीत जास्त विकास त्या गावामध्ये करायचा आहे. आपला पाचवा मुद्दा आहे संस्था सक्षमीकरण. ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या संस्था असतात. उदाहरणार्थ शाळा असेल, अंगणवाडी असेल, उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायतची इमारत असेल, या सगळ्या ज्या संस्था आहेत या संस्थेचं सक्षमीकरण करायचं आहे. मग सक्षमीकरण करायचं कसं, तर त्या संस्था ह्या सौर ऊर्जेवर चालल्या पाहिजेत. त्या प्रत्येक संस्थेमध्ये शौचालय असलं पाहिजे. समजा उदाहरणार्थ शाळा असेल तर शाळेच्या भिंती बोलक्या असल्या पाहिजेत, अंगणवाडी डिजिटल झाली पाहिजे, बरोबर आहे. त्यानंतर सर्व ठिकाणी या सर्व जे संस्था आहेत त्या ठिकाणी पाण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. उदाहरणार्थ आता शाळे एखाद्या गावामध्ये स्मशानभूमी असेल तर स्मशानभूमीसुद्धा ही चांगली झाली पाहिजे, तिथे बसण्याची सुविधा असेल, झाडांची वृक्षांची सुविधा असेल, त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा झाली पाहिजे. त्या गावामध्ये व्यायामशाळासुद्धा उपलब्ध झाल्या पाहिजेत. एखाद्या ठिकाणी बंदिस्त व्यायामशाळा असेल तर ठीक, पण बंदिस्त व्यायामशाळा नसेल तर उघडी व्यायामशाळा, खुली व्यायामशाळासुद्धा त्या ठिकाणी चालेल. आणि लोकसहभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणची जी धार्मिक स्थळं आहेत त्याचंसुद्धा सुशोभीकरण आपण या माध्यमातून करणार आहोत. पुढचा सहावा मुद्दा आहे उपजीविका विकास व सामाजिक न्याय. हा अतिशय सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. या उपजीविका विकास करण्यासाठी आपला स्वयंसहायता समूह जे महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे त्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला बचत गटामध्ये येतील, जास्तीत जास्त महिला बचत गटामध्ये येऊन जास्तीत जास्त महिलांना कर्ज भेटेल आणि त्या कर्जाच्या माध्यमातून त्यांनी एक रोजगार मिळून त्या महिला लखपती कशा बनतील, उदाहरणार्थ लखपती दिदी कशा बनतील, हे आपल्याला याच्यामध्ये सुद्धा या अभियानामध्ये सहभाग आपल्याला घ्यायचा आहे. शेतकरी उत्पादक संघ असतील त्याच्यामध्ये सुद्धा महिलांचा सहभाग घ्यायचा आहे. महिलांच्या माध्यमातून शेतीविषयक वेगवेगळ्या बाबी आपल्याला त्यांना प्रशिक्षित करून शेतकऱ्यांचा सुद्धा विकास या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. शेतकऱ्यांचे वेगवेगळे मेळावे घेऊन त्यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व पटवून सांगून सेंद्रिय शेतीस आपल्याला या योजनेच्या माध्यमातून प्रोत्साहन द्यायचं आहे. या अभियानाचा सातवा घटक आहे नाविन्यपूर्ण उपक्रम. या अभियानाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लोकसहभाग आणि नाविन्यपूर्ण उपक्रम. नाविन्यपूर्ण उपक्रमाला सुद्धा या अभियानामध्ये खूप महत्त्व दिलं गेलं आहे. उदाहरणार्थ विधवा सन्मान योजना, आपल्या गावातील जी विधवा आहेत त्यांचा सन्मान केला जावा, एकल मुलांचं संगोपन सुद्धा केलं जावं, घर दोघांच्या नावानं, पती आणि पत्नीच्या नावानं सुद्धा घर केलं जावं, वयोवृद्ध जोडप्यांचा सन्मान केला जावा, माजी सैनिकांचा सन्मान केला जावा, एखादी गावात जर मुलगी जन्माला आली तर त्या मुलीच्या नावानं वृक्षारोपण केलं जावं. असे नाविन्यपूर्ण उपक्रम, हे तर उपक्रम मी थोडक्यात सांगितले, पण असे वेगवेगळे उपक्रम सुद्धा या अभियानाच्या माध्यमातून राबवले जावेत हे सुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे.
हे जे अभियान आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान, या अभियानाचा कालावधी आहे 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर असा 100 दिवसाचा कालावधी आहे. 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेपासून हे अभियान सुरू होणार आहे. ह्या अभियानामध्ये सर्व गावातील जे सर्व कर्मचारी म्हणजे शासकीय कर्मचारी असतील, ग्रामपंचायत अधिकारी असेल, तलाठी असेल, वनरक्षक असेल, शाळेतले मुख्याध्यापक असतील, शाळेतील शिक्षक असतील, अंगणवाडी ताई असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, केंद्रचालक असेल, एवन गावातील जे इतर शासकीय योजनांचे कर्मचारी असतील, त्या सर्वांचा सहभाग या योजनेमध्ये अपेक्षित आहे. गावातील युवक मंडळी असेल, ज्येष्ठ मंडळी असेल, गावातील इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील किंवा एखादी प्रतिष्ठित पुरुष असतील, या सर्वांचा सहभाग घेऊन हे जे मी तुम्हाला आता 7 मुद्दे सांगितले, या 7 मुद्द्याच्या अनुषंगाने आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. मग या सर्वांचा सहभाग घेण्यासाठी आपल्याला ग्रामस्तरावर एक कमिटीसुद्धा स्थापन करायची आहे. त्या कमिटीचे अध्यक्ष असतील सरपंच, त्या कमिटीचे सदस्य सचिव असतील ग्रामपंचायत अधिकारी, आणि या कमिटीमध्ये ग्रामपंचायत स्तरावरील सर्व जे मी आता तुम्हाला सांगितले ते सर्व शासकीय कर्मचारीसुद्धा या कमिटीमध्ये सहभागी असतील. या अभियानामध्ये काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना, पंचायत समितींना, जिल्हा परिषदांना प्रोत्साहन मिळावे यासाठी राज्य शासनातर्फे वेगवेगळे पुरस्कार पण ठेवण्यात आलेले आहेत. या अभियानामध्ये जे चांगले ग्रामपंचायती काम करतील त्या ग्रामपंचायतींना तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक देण्यात येणार आहे. तसंच दोन ग्रामपंचायतींना विशेष पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच जिल्हा स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय ग्रामपंचायतींना पुरस्कार देण्यात येणार आहे. विभाग स्तरावर येणाऱ्या प्रथम, द्वितीय, तृतीय ग्रामपंचायतींना सुद्धा पुरस्कार देण्यात येणार आहे आणि राज्यस्तरावर येणाऱ्या सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीय ग्रामपंचायतींना सुद्धा पुरस्कार देण्यात येणार आहे. या ग्रामपंचायतीची निवड करण्यासाठी तालुका स्तरावर सुद्धा मूल्यमापन समिती आहे, जिल्हा स्तरावर सुद्धा मूल्यमापन समिती आहे, विभाग स्तरावर सुद्धा मूल्यमापन समिती आहे आणि राज्यस्तरावर सुद्धा मूल्यमापन समिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुरस्कार मिळवण्याकरता या 100 दिवसामध्ये ग्रामपंचायतींनी वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत. मग ते कशा राबवल्या जातात, लोकांना सेवा कशा दिल्या जातात, ह्याचं डॉक्युमेंटेशन ग्रामपंचायतींनी करायचे आहे. वेळेमध्ये सेवा दिल्या पाहिजेत. बऱ्याच शासनाच्या सुविधा ज्या अशा आहेत की त्या ऑनलाईन आहेत. ऑनलाईन एक सुद्धा दाखला पेंडिंग नसला पाहिजे. 100% कर वसुली झाली पाहिजे. गावातल्या प्रत्येक शासकीय संस्थेवर हे सोलार बसवलेलं पाहिजे, रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत आणि शासनाच्या GRमध्ये त्याला प्रत्येक गोष्टीला गुण दिलेले आहेत. मग या प्रत्येक गोष्टीमध्ये जी ग्रामपंचायत काम करेल त्यानुसार त्यांना गुण भेटणार आहे. मग त्या गोष्टी ग्रामपंचायतीने फिजिकली त्या ठिकाणी केल्या पाहिजेत आणि त्याचं डॉक्युमेंटेशनसुद्धा, फोटोसुद्धा केलं पाहिजे. आणि हे सगळं केल्यानंतर 100 दिवस झालं की त्यांनी स्वतःचं स्वयंमूल्यमापन करून प्रस्ताव पंचायत समितीला दाखल केला पाहिजे. मग पंचायत समिती स्तरावर तालुकास्तरीय समिती त्यांचं मूल्यमापन करेल. आणि तरी मी जळकोट तालुक्यातील सर्व सन्मान्य सरपंच महोदय असतील, सर्व ग्रामपंचायत अधिकारी असतील, ग्रामीण स्तरावरील सर्व प्रशासकीय कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्याच पद्धतीनं आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील नागरिक असतील, या सर्वांना मी आवाहन करतो की सर्वांनी झोकून देऊन या अभियानामध्ये सहभाग घ्यावा. एक विकासाचं नवं पॅटर्न आपण जळकोट तालुक्यामध्ये दाखवून द्यावं आणि जिल्हास्तरावरीलच नाही तर विभाग स्तरावरील आणि राज्यस्तरावरील प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक आपल्याच तालुक्यातील ग्रामपंचायतीला कसं मिळतील या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न करावं आणि एक लोकचळवळ म्हणून आपण हे अभियान या आपल्या तालुक्यामध्ये राबवावं असं मी सर्वांना आवाहन करतो.